M C C I building, दुसरा मजला, हडपसर इंडस्ट्रियल इस्टेट, पुणे या ठिकाणी समाजातील कृतीशील लोकांचा सन्मान हा रोटरीचा बहुमान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आपल्यासारखेच समाजातील तळागाळातील लोकांसाठी काम करणाऱ्यांचा सन्मान रोटरीला मिळाला हे रोटरीमध्ये काम करणाऱ्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे, असे प्रतिपादन रोटरी डिस्ट्रिक्ट एकतीस एकतीसचे सन दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षासाठीचे प्रांतपाल D G N D Rotary Nitin Dhamale यांनी व्यक्त केले. रोटरी डिस्ट्रिक्ट एकतीस एकतीसच्या झोनल व्होकेशनल पुरस्कार सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर रोटरी डिस्ट्रिक्ट एकतीस एकतीसचे vocational director Rotary Vasantrao Malunjkar, co director Shirish Puranik, zonal director प्राध्यापक डॉक्टर अजय दरेकर, प्रकाश कुमार सुतार, सहाय्यक प्रांतपाल प्राध्यापक doctor Hanumantrao Patil, Nitin Doshi, Ganesh Kalbhor, Archana Gojamgande, Rotary Club of Magarpatta एलाइटचे अध्यक्ष निर्मला नलावडे, सचिव विशाखा घुटके, सन्मानार्थी पूनम गादिया, तसेच क्लब मेंबर्स रोटेरियन अनुजा शितोळे, वर्षा उगल मुगले, भाग्यश्री बंडीवार आदी मान्यवर उपस्थित होते. नितीन ढमाले पुढे म्हणाले की रोटरीच्या या वर्षीच्या व्होकेशनल टीमने असा झोनल अवॉर्ड सोहळा आयोजित करून एकाच वेळी समाजात वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्यांना एकत्रित आणण्याचे काम केले आहे. तसेच आपल्या कामात आपण लवकर यशस्वी होऊ शकतो. रोटरी इंटरनॅशनल या संस्थेने जगभरात पोलिओ निर्मूलनासाठी एक चळवळ उभी केली होती आणि त्याचा परिणाम म्हणून आज जगातून पोलिओ हद्दपार झाला आहे. शिक्षण, आरोग्य, महिला सबलीकरण आणि पर्यावरण यासारख्या अनेक प्रश्नांवर रोटरी काम करते. या एकाच समर्पित भावनेतून रोटरीचे जगभरातील सर्व सदस्य काम करत असतात. रोटरीमध्ये जात, धर्म, पंथ, प्रांत, लिंग, गरीब, श्रीमंत असे कोणतेही भेद नाहीत, याचा आम्हा रोटरी सदस्यांना सार्थ अभिमान आहे, असे प्रतिपादन यावेळी नितीन ढमाले यांनी व्यक्त केले. व्होकेशनल डायरेक्टर वसंतराव माळुंजकर यांनी झोनल व्होकेशनल अवॉर्ड संबंधी माहिती उपस्थितांना दिली. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हर्षदा बावनकर यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Rotary Club of Magarpatta City आणि इतर अकरा क्लबने विशेष प्रयत्न केले. प्रतिनिधी संदीप भगत, N T V news Marathi, Pune.